नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मकर संक्रांत म्हटलं की सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे तिळगुळ. आपण संक्रांतीला वेगवेगळे गोड तिळाचे पदार्थ बनवतो आणि त्यामधील सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे तिळाचे लाडू. तिळाचे लाडू सर्वांनाच खायला आवडतात. तसे पाहिले तर तिळाचे लाडू करायला अगदी सोपे असतात, पण कधी कधी काय होतं, हे लाडू खूप कडक होतात किंवा नरम पडतात अशी अनेकांची तक्रार असते. तर मी आज तुम्हाला तिळाच्या लाडवांची सोपी रेसिपी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करून झालं असेल तर चला तर मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी हे गावरान तीळ घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर हे अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम तीळ आहेत. जेवढे तीळ घेतले आहेत तेवढाच गूळ घेतला आहे. हा गूळ ऑर्गेनिक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी दोन स्टीलच्या ताटांना साजूक तूप अगोदरच असं लावून घेतलं आहे. सुरुवातीला मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. यामध्ये तीळ टाकून भाजून घ्यायचे. तीळ भाजल्यामुळे लाडू हे चवीला खूप छान होतात. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची. पाच ते सहा मिनिटांनंतर या तिळाचा खमंग असा सुगंध यायला लागतो आणि यामधील काही तीळ वाजायलाही लागतात आणि या तिळांचा हलकासा कलर चेंज व्हायला लागला की हे बघा, या तिळांचा कलर बदललेला आहे. आता हे तीळ काढून घ्यायचे. तीळ भाजून घेतल्यानंतर मी त्याच गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन तापत ठेवला आहे. या पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप पूर्णपणे वितळलं की यामध्ये जो गूळ घेतला होता तो गूळ टाकून घ्यायचा. गूळ हा नेहमी किसून किंवा बारीक करूनच घ्यायचा, त्यामुळे तो लवकर मेल्ट होतो. सतत हलवत या गुळाचा पाक करून घ्यायचा. पाक करत असताना गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची. आता हा पाक तयार झाला की नाही ते कसं ओळखायचं, त्यासाठी या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. या पॅनमधील थोडासा पाक या पाण्यामध्ये टाकून बघायचा. टाकल्यानंतर एक अर्ध्या मिनिटांनी आपण हा चेक करूयात. हा पूर्णपणे ताणतोय आणि पाण्यात टाकल्यानंतरही हा थोडा पसरतोय, म्हणजे आणखीन थोडा पाक शिजायचा बाकी आहे. हा पाक परत दोन मिनिटं आणखीन वितळल्यानंतर हा थोडासा घट्ट झालाय. यातील थोडासा पाक परत पाण्यात टाकून बघूयात.
पाण्यात टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर थोडा थंड झाल्यानंतर चेक करूयात. हे बघा, पाण्यात टाकल्याबरोबर याची गोळी तयार झाली आणि हा लगेच तुटतोय, म्हणजे आपला पाक हा पूर्णपणे तयार झाला आहे. आता लगेच यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा. हे बघा, आपण घरामध्ये जो नॉर्मल चमचा वापरतो त्या चमच्याने अर्धा चमचा यामध्ये सोडा टाकून घ्यायचा. सोडा टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे बघा, सोडा टाकल्यानंतर याचा हलकासा कलरही चेंज झालाय. सोड्यामुळे लाडू हे खुसखुशीत होतात. आता गॅस बंद करून टाकायचा आणि लगेच यामध्ये भाजून घेतलेले तीळ यामध्ये टाकून घ्यायचे. आता ही प्रक्रिया खूप झटपट करायची. उलथण्याच्या साहाय्याने एकदम फास्ट यामध्ये तीळ आणि गूळ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, तीळ आणि गूळ व्यवस्थित असे मिक्स झालेत. लगेच हे मिश्रण आपण सुरुवातीला जे तूप लावून घेतलेलं ताट होतं त्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून घ्यायचं. जवळपास हे सारख्या मापात टाकून घ्यायचं. याचप्रमाणे मी दुसऱ्याही ताटामध्ये मिश्रण टाकून घेतलंय. आता हे हलकंसं गरम असतानाच या मिश्रणातील एक एक गोळा घेऊन याचा लाडू बांधून घ्यायचा. हे बघा, मस्त असा लाडू तयार झालाय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या लाडवांना गोलही आकार देऊ शकता. हाताला लाडू चिकटतोय असं वाटत असेल तर तुम्ही हाताला तूपही लावून घेऊ शकता. मिश्रण थोडंसं थंड झाल्यामुळे जर लाडू बांधता येत नसतील तर मिश्रण परत थोडंसं गरम करून घ्यायचं आणि परत लाडू बांधायचे. पाक जर जरा जास्तच घट्ट झाला तर लाडू हे कडक होतात आणि पाक जरा पातळ राहिला की लाडू हे नरम पडतात. हे बघा, यामध्ये जवळपास पंचवीस ते सव्वीस लाडू तयार झालेत. तयार झालेले सर्व लाडू मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. खायला खूप टेस्टी आणि हेल्दी असे हे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा, यातील एक लाडू घेऊन मी तुम्हाला तोडून दाखवतेय. तोडल्यानंतर तुम्ही बघू शकता हे लाडू किती खुसखुशीत झाले. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.